नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खटाव भुरकटवाडी फाटी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान नऊ बारा मैदान आपल्या भेटीस आलं आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी आले आहेत, आपल्याला माहितीच आहे. मित्रांनो, आज निंबाळकर सरांचा सर्जा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा पायरा मित्रांनो फिक्स झाला होता. आणि मित्रांनो, आज आपण जर बघायला गेलो तर गट क्रमांक दहामध्ये चांगली अशी गाडी पळाली निंबाळकर सरांच्या सर्जाची आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीची. तर मित्रांनो, आत्ता सेमी चालू झाले आहेत. अ, सेमीच्या चिठ्ठ्या मित्रांनो आताच काढल्या आहेत. तर निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा आणि मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ओळखणारा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नक्की कोणत्या सेमीत पडणार? तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवरून आपला मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पळताना दिसेल. अ, तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अ, चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा पुढील अपडेटसाठी. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.